नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज युवा केसरी भव्य दिव्य नाशिक येथे ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज कुमार रणवीर रावळे पाटील आडवली कल्याण यांचा mathur आणि पंचम हिंदकेसरी सर्जा ही सुद्धा मित्रांनो दोन्ही नंदी मित्रांनो या मैदानात पळायला आले होते. आणि मित्रांनो आज mathur आणि महाराज गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3वरून मित्रांनो गटपास झाले होते. तसेच मित्रांनो पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बावरा गट क्रमांक 15मध्ये गटपास झाले होते. परंतु मित्रांनो सेमीला भावभावांमध्येच मित्रांनो मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. आज एकाच सेमीमध्ये ही गाडी लागली आहे. mathur पाळणार आहे सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरून, तर सर्जा आणि बावरा पाळणार आहेत सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 2वरून. तर मित्रांनो भावांमध्येच लढत होणार आहे. तर या सेमीमध्ये मित्रांनो दुसरेसुद्धा चांगले चांगले नंदी आहेत. तर हा सेमी बघायला मजा येईल, मैत्रीपूर्ण लढत होईल. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. पुढील अपडेटसाठी धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.